हाय, हॅलो, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एका प्रोडक्टचा रिव्ह्यू, जे मी ऑर्डर केलं मीशोवरून. आणि मी ह्याआधीसुद्धा तुम्हाला भरपूर वेळा सांगितलं की मी मीशोमधून भरपूर साऱ्या गोष्टींची शॉपिंग करत असते, पण मी रिजनेबल आणि ज्या नीड, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्याच मी ऑर्डर करते. उगाच असंच विनाकारण कोणतीही गोष्ट नाही ऑर्डर करत. आणि आज मी ऑर्डर केलं आहे असं स्पून सेट आहे वुडनच्या. आणि I don't know की तुम्हाला तो व्हिडिओमध्ये कसा दिसतो आहे, कारण मी हे प्रोडक्ट तुम्हाला आता दिसलं असेल एक छोटा तुकडा आहे यामध्ये ब्रोकन एका चमच्याचा, तर त्यामुळे मी हे प्रोडक्ट रिटर्न करणार आहे. पण फर्स्ट ऑफ ऑल मी जस्ट तुम्हाला एक्सप्लेन करते की या प्रोडक्टबद्दल मला चांगली गोष्ट कोणती वाटली आणि तुम्हीसुद्धा जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर समजायला हवं माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला की एक्झॅक्टली काय आणि कसं प्रोडक्ट आहे. तर फर्स्ट ऑफ ऑल हे स्मॅशर रिसीव्ह झालं आहे, ते खूप छान आहे. वुडनचं मला जाण म्हणजे असं जाणवतं हाताला की हां बाबा हे लाकडाचं आहे. प्लस हा जो चिमटा आहे तोसुद्धा मला जाणवतो हाताला. पण बाकीचे जे स्पून आहेत, आता हे चपाती पलटायचं आहे, त्यानंतर आपण नॉनव्हेज काहीतरी बनवत असू तर हा चमचा यूज करू. आणि त्यानंतर मग डाळीसाठी हा छोटा चमचा दिला आहे, पण हा थोडा अजून खोलगट असला असता तर जरा छान दिसला असता, म्हणजे जास्त डाळ राहिली असती त्याच्यामध्ये. त्यानंतर हा जो चमचा आहे तो असंच भाजी वगैरेसाठी आहे, पण हाच तुटलेला होता आणि त्याच्या तुटलेल्या पीसला आतमध्ये पार्सलम पार्सलच्या आतमध्येच रबर लावलेला, त्यामुळे मला आवडलं नाही आणि त्यामुळे मी या प्रोडक्टला टेन आउट ऑफ सिक्सच देणार आहे. कारण बाकीच्या चमच्यांची क्वालिटीसुद्धा जर तुम्ही हातात घेतली तर थोडं फिनिशिंग एकदम प्रॉपर नाही आहे. आणि जो लास्ट स्पून आहे, जो आपण काहीतरी फ्राय वगैरे करतो आहे, डीप फ्राय, तर त्याच्यासाठी प्रॉपर त्याला चमच्याला कडा हव्या, जेणेकरून ऑइल पूर्ण ड्रेन होईल. या अशा चमच्याने मी काहीच फ्राय नाही करू शकत, I mean मला हे जमणार नाही, त्यामुळे मी हे प्रोडक्ट रिटर्न करणार आहे. एकदम दोन प्रोडक्ट्समुळे मी हे प्रोडक्ट रिटर्न करणार आहे, त्याच्यातल्या दोन वस्तूंमुळे. आणि बाकी चमच्यांची क्वालिटी छान आहे, म्हणजे ठीकठाक आहे. टेन आउट ऑफ मी सिक्स म्हणाली म्हणजे याचा अर्थ ठीकठाक आहे. आणि हा तुकडा जो आहे त्याला रब्बर होता ऑलरेडी, त्यामुळे मला माहिती म्हणजे जो देणारा आहे, जो पार्सल पॅक केलं आहे त्याने पण I guess असं पूर्ण रब्बर वगैरे लावून दिलं आहे, त्याला डॅमेजेस प्रोडक्ट पाठवायचं होतं, मग त्याला काही अर्थ नव्हता. Let it be. मला हे प्रोडक्ट दुसरं मी दुसरं कदाचित ऑर्डर करेन किंवा नाही करेन, डाऊटफुल आहे. पण जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा Product code टाकते. आणि जर ह्याच्या आधी तुम्हीसुद्धा प्रोडक्ट ऑर्डर केलं असेल तर मला नक्की कळवा की तुम्हालासुद्धा असंच डॅमेज प्रोडक्ट रिसीव्ह झालं की तुम्हाला चांगले प्रोडक्ट रिसीव्ह झाले. कारण बाकीचे चमचे ॲज कम्पेअर टू that खूप छान आहेत आणि स्पेशली जे स्मॅशर आहे ते खूप क्यूट आहे, मला जाम आवडलं. पण ते मी स्मॅशर एकटं सिंगल नाही ठेवू शकत, मला पूर्ण पार्सल रिटर्न करावं लागणार आहे. त्यामुळे मी सगळे पॅक करून गप्पपणे रिटर्न करते. तुम्हाला याचा Product code जो आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. आणि गाईज, असं नाही आहे की मी चांगल्या गोष्टींचाच रिव्ह्यू व्हिडिओ बनवेन, मी असे काही न आवडलेल्या प्रोडक्ट्सचासुद्धा व्ह्यू व्हिडिओ बनवेन. मला कमेंट्समध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.